नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि या काळात आपल्या पूर्वजांचे स्मरण केले जातं असं मानलं जातं की या काळात आपले पितर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्यांचे आशीर्वाद कायम आपल्यावरती राहावे यासाठी श्राद्ध तर्पण दानधर्म केलं जातं पितृपक्षात एक खूप महत्वाची वस्तू मानली जाते ती म्हणजे काळेतील श्राद्ध कर्म आणि तर्पण करताना तिळाचा वापर फार महत्वाचा असतो दान म्हणून सुद्धा हे दिले जातात आणि असं मानलं जातं की हे काळे तीळ वापरल्याशिवाय तर्पणाचं पाणी पित्राशिवाय पितरांपर्यंत पोहोचत नाही तर या काळात काळे तीळ आणि दर्व यांना फार पवित्र मानलं जातं जर योग्य पद्धतीने आणि श्रद्धेने हे केलं तर पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्यावर त्यांची कृपा राहते तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक खास उपाय सांगणार आहे पितृपक्षात फक्त एकदाच का होईना काळे तीळ एका ठराविक ठिकाणी अर्पण करा त्यामुळे तुमच्या कामात यश मिळेल आणि पितृदोष कमी होण्यास मदत होईल तर हा उपाय कसा करायचा कोणत्या दिवशी करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा पितृपक्षाच्या या पंधरा दिवसाच्या काळात आपल्या पूर्वजांचा आत्मा पितृलोकातून पृथ्वीवर येत असतो असं मानलं जातं या काळात त्यांना तृप्त करण्यासाठी श्राद्ध तर्पण आणि पिंडदान केले जात त्यामुळे ते समाधानी होतात आणि आपल्या कुटुंबाला सुख शांती समृद्धी आणि आशीर्वाद देतात पण जर पूर्वजांची सेवा योग्य पद्धतीने केली जात नसेल तर त्यांचा असंतोष आपल्या जीवनावर परिणाम करू शकतो त्यातून आर्थिक अडचणी मानसिक ताणतणाव सतत आजारपण पन कर्जबाजारीपणा घरात वादविवाद कामामध्ये अडथळे विवाहामध्ये अडचणी आणि संतान प्राप्तीची अडचण अशा अनेक समस्या निर्माण होतात अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असतील तर हे पितृदोषाचे लक्षण असू शकतं म्हणूनच पितृपक्षात आपल्या पूर्वजांची सेवा याला खूप आहे श्राद्ध तिथीला त्यांच्या नावाने श्राद्ध करावं रोज एक दिवा लावावा आणि काळे तीळ अर्पण करावेत काळे तीळ हे शुद्धतेचे आणि रक्षणाचे प्रतीक मानले जाते विवाह जन्म आणि मृत्यू या तिन्ही प्रसंगामध्ये याचा उपयोग केला जातो धार्मिक ग्रंथानुसार काळे तिळ हे पित्रांचे अन्न मानले जातं आणि म्हणूनच श्राद्ध तर्पणामध्ये याचा समावेश केला जातो तिळाचा संबंध शनिदेवाशी सुद्धा जोडला जातो त्यामुळे ते आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे मानले जातात हा उपाय तुम्ही पितृपक्षाच्या प्रत्येक दिवशी करू शकता जर दररोज तुम्हाला करणं शक्य नसेल तर निदान श्राद्धाच्या तिथीला तरी काळे तीळ अर्पण अवश्य करा त्यामुळे पूर्वज प्रसन्न होतील पितृदोष दूर होईल आणि तुमचं आयुष्य अधिक सुखी आणि समृद्धी होईल तर हा उपाय घरातील करावा म्हणजे जे घर चालवतात किंवा जबाबदारी घेतात त्यांना हे लक्षात ठेवायचं आहे की हा उपाय फक्त त्यांनाच करायचा आहे ज्यांचे आई वडील या जगात नाहीत जर तुमचे आई वडील हयात असतील तर त्यांनीच हा उपाय करावा जर तुमचे आई वडील दोघे अ... हयात नसतील आणि तुम्ही भावंड असाल तर प्रत्येक भावाने स्वतः उपाय करायला हवा जर केवळ एकच भाऊ हा उपाय करतो तर त्याचा फायदा फक्त त्याच्या कुटुंबालाच होतो दुसऱ्या भावाला मात्र त्याचा काहीही लाभ मिळत नाही म्हणून प्रत्येकाने स्वत आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ हा उपाय केला पाहिजे पुराणामध्ये याचा उल्लेख आहे बारा पुराणांच्या तेरा व्या अध्यायात असं सांगितलं आहे की जर एखाद्या व्यक्तीकडून ब्राह्मण किंवा गरीबाला भोजन देणे शक्य नसेल तरी तो जर आपल्या पूर्वजांचे स्मरण करत एक मोठी काळे तीळ दान करेल तर समाधानी होतील आणि पितृपक्षात हा उपाय केल्याने पित्रांना मोक्ष सुद्धा मिळू शकतो असं मानलं जातं हा उपाय अगदी साधा सोपा आहे दररोज सकाळी उठल्यानंतर करून स्वच्छ झाल्यावर एक कलश घ्या तो तांब्याचा किंवा पितळाचा किंवा स्टीलचा तुम्ही घेऊ शकता त्यामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये एक चमचाभर काळे तीळ टाका आणि त्यानंतर घराच्या बाहेर जा तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर बाल्कनीमध्ये जा किंवा घराचं अंगण असेल तर तिथे जा आणि बाहेर गेल्यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे कारण पित्रांची दिशा ही दक्षिण दिशा मानली जाते आता तुम्ही जर सूर्याला अर्ध देता त्या पाण्याने आणि तिळाने भरलेल्या कळशाचा अर्ध पित्रांना द्यायचं आहे मनामध्ये श्रद्धा ठेवून त्यांचे स्मरण करा आणि अर्ध अर्पण करा ज्यांना पितृपक्षात ब्राह्मण किंवा गरिबांना जेवण देणं शक्य नाही त्यांनी तिळाचा हा उपाय केला तरी पितर हे तृप्त होतात आणि आपल्या कुटुंबावर आशीर्वादाची बरसात करतात म्हणून हा उपाय घरातल्या करत्या पुरुषाने जरूर करावा जेव्हा आई वडील या जगातून जातात तेव्हा त्यांच्या श्राद्धासाठी आणि पिंड पिंडदानासाठी घरातल्या मोठ्या मुलाला म्हणजे करत्या व्यक्तीचा भावाची घर वेगळी वे होतात तेव्हा पितृदोषाचा परिणाम दोन्ही कुटुंबावर होतो कारण पूर्वज दोघांचेही असतात म्हणून त्यांच्यासाठी केले जाणारे श्राद्ध किंवा उपाय दोन्ही घरही व्हायला हवेत जर केवळ मोठा हे सगळं करत असेल आणि दुसरा काहीच करत नसेल तर त्या दुसऱ्या भावाच्या घराला पितृदोष लागतो आणि त्यामुळे अनेक अडचणी अडथळे आणि संकट येतात पितृदोष दूर व्हायला वेळ लागतो म्हणून पित्रांना तृप्त करणे हे फक्त एका भावाचंच कर्तव्य नाही तर दोघांचे सुद्धा कर्तव्य आहे तर हा उपाय तुम्ही रोज करू शकता आणि रोज करणे शक्य नसेल तर निदान श्राद्धाच्या दिवशी किंवा पितृ आमस्याला तरी करावा त्याने पूर्वजांना शांती मिळते आणि ते, ते तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देतात या व्यतिरिक्त जर तुमच्या घराजवळ किंवा परिसरात पिंपळाचे झाड उगवलेले असेल तर सुद्धा हा एक सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे एक कलश तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यात एक भर काळे तेल टाकायचे आहे आणि तो कलश घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचा आहे सोबत मोहरीच्या तेलाचा दिवा घ्या आणि पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर आधी त्या झाडाला पाण्याचा अर्ध द्या हे करताना ओ पितृदेवताय देव असा जप करा असं मानलं जातं की पिंपळाच्या झाडात भगवान विष्णूंच्या सोबत पित्रांचाही वास असतो म्हणजेच पृथ्वीवर आलेले पितर पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात आणि म्हणून तिथे अर्ध अर्पण करून दिवा लावून त्यांना तृप्त करू शकतो तर हे सगळं करताना असणं सगळ्यात महत्वाचं आहे श्रद्धेने केलेल्या छोट्या छोट्या उपायांनी सुद्धा आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि तुमचं आयुष्य अधिक सुखमय होतं पितृपक्ष नुकताच सुरू झालेला आहे अजून वेळ गेलेली नाही जर तुम्ही हा व्हिडिओ आता पाहत असाल तर तुमच्या मनात उपाय करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्की सुरुवात करा हा उपाय अगदी सहज आहे आणि तो तुम्ही केला तरी सुद्धा चालेल आणि जर शक्य असेल पितृ पक्षात दररोज तुम्ही उपाय करू शकता तुमच्याकडे पिंपळाचे झाड असेल तर तेथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता श्रद्धेने केला तर नक्कीच पूर्वज हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि जर आपले पूर्वज आपले पितर हे आपल्यावरती प्रसन्न असतील तर आपल्यावर कोणतेही संकट अडचणी अडथळे हे येणार नाहीत आणि आपलं आयुष्य हे अधिक सुखमय आणि सुख समृद्धीने भरेल कारण जेव्हा आपण देवाची भक्ती करत असतो पण जर पितर आपल्यावर नाराज असतील आपले पितृ आपल्यापासून जर अतृप्त असतील तर आपण कितीही देवाची भक्ती केली तरीही आपल्याला त्याचे फळ हे मिळत नाही त्यामुळे आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद असणे हे खूप महत्वाचे आहेत तर तुम्ही या पितृपक्षामध्ये हा उपाय नक्की करा नक्की तुम्हाला त्याचं फळ हे प्राप्त होईल धन्यवाद